हे प्रकरण भयानक गंभीर झालेलं आहे आणि प्रश्न एवढाच आहे की प्रकरण गृहमंत्र्यापुरतं मर्यादित आहे की ते सरकार त्याच्यामध्ये पूर्णपणे त्या काळची इन्व्हॉल्व आहे, हे देखील त्याची चौकशी आपल्याला करावी लागेल. आणि दुसरं जे मी वारंवार सांगत होतो ते पुन्हा चांदीवाल आयोगाने स्पष्ट केलं की जाणीवपूर्वक कुठलाही पुरावा नसताना मला गोवण्याचा प्रयत्न या सगळ्या लोकांनी मिळून केला, पण कर नाही त्याला डर कशाचा, त्यामुळे ते मला गोवू शकले नाहीत. हा सगळा धक्कादायक खुलासा आल्यानंतर माझं तर मत आहे एक फ्रेश सीबीआय इन्क्वायरी या सगळ्या गोष्टीची करण्यात आली पाहिजे.
सुप्रिया सुळेने निवडणुका संपू द्या आणि तुमच्यावर केस करणार, जी फाईल आहे ते तुम्ही अजित पवारांची जी फाईल आहे ते तुम्ही त्यांना दाखवली असा त्यांनी आरोप केलेला आहे.
सुप्रिया सुळेंना या सगळ्या प्रशासनातलं बहुधा काहीच कळत नाही. ज्या फाईलचं ते बोलतायत ती फाईल पब्लिक डॉक्युमेंट आहे. माहितीच्या अधिकारात तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हालाही मिळते.